दोन हजार चोवीसची निवडणूक ही देशाची निवडणूक आहे. या निवडणूक प्रचारात धोरणात्मक मुद्द्यांवर बोललं जाईल ही अपेक्षा होती. मात्र खोटं बोल पण रेटून बोल या सवयीबरोबरच पंधरा वर्षांच्या अपयशाची पोटदुखी होत असल्याने वैयक्तिक टीका केली जात असल्याचं प्रत्युत्तर डॉ. अमोल कोल्हे यांनी शिवाजीराव आढळराव पाटील यांना दिलं आहे. आज सकाळी आढळराव पाटील यांनी डॉ. कोल्हेंनी पाच वर्षात मतदारसंघाचे वाटोळे केले अशी टीका केली होती. यावर डॉ. अमोल कोल्हे यांनी उत्तर दिलंय.
पाच वर्षात कुठल्या प्रकारचा निधी या ठिकाणी आला नाही, त्यामुळे मतदारसंघाचं वाटोळं झालं.
कसं आहे की एक खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीचं एक सातत्यानं मला वाटलं होतं की गेल्या पंधरा दिवसांमध्ये काहीतरी एखादा विषय बदलेल, परंतु तीस तीस वाक्य फिरून फिरून हे करून वेगळे मुद्देच नाही आहेत. मला असं वाटतं की देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभेची निवडणूक असताना आपण धोरणात्मक बाबींवर चर्चा केली पाहिजे. जो निधी आलाय हा साडे एकोणीस हजार कोटी रुपयांचा जो नॅशनल हायवेचा निधी आहे, जी कामं पूर्ण झालेली आहेत, ही जर कुठलीच बघायची नसतील तर मला असं वाटतं की त्यांनी माझा कार्य अहवाल एकदा शांतपणे वाचावा, त्यांना तो निधी सगळा दिसेल.
पाच वर्षामध्ये जे प्रकल्प आहेत, म्हणजे पुणे नाशिक महामा पुणे नाशिक जो रस्ता आहे किंवा चाकणची वाहतूक कोंडी आहे, पुणे नाशिक महामार्गाची वाहतूक कोंडी आहे, हे सगळे प्रकल्प तसेच राहिले असे कुठेतरी आरोप आढळरावांनी केले.
तेव्हा नॅशनल हायवेच्या माध्यमातून याची निविदा प्रक्रिया झालेली आहे, ही निविदा प्रक्रिया सुरू आहे, आचारसंहितेमुळे ती थांबलेली आहे, हे सगळेजण जाणतात. त्यामुळे आपल्याला जे पंधरा वर्षात सोडवता आलं नव्हतं ते पाच वर्षात प्रामाणिकपणे प्रयत्न करून निविदा प्रक्रियेपर्यंत ही गोष्ट आली आहे. आचारसंहिता संपली की निविदा प्रक्रिया संपेल आणि कामाला सुरुवात होईल. पण हे आता पंधरा वर्षातलं जे अपयश आहे हे या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या पोराने पाच वर्षात हे मार्गी लावलंय, याची कदाचित पोटदुखी असेल, त्यामुळे असे आरोप केले जातात.
त्यांनी स्टेटमेंट केलं की सत्तेतलाच खासदार कुठेतरी केंद्रामध्ये पाठवा अशी विनंती त्यांनी केली आहे. जर सत्ता असेल तर मतदारसंघाचा विकास होतो.
शंभर टक्के माझी मतदारांना विनंती आहे, कारण केंद्रातली सत्ता ही बदलती आहे आणि इंडिया आघाडीची सत्ता येते, त्यामुळे मला असं वाटतं की हे स्टेटमेंट म्हणजे त्यांनी स्वतःचाच पराभव मान्य केलेला आहे, कारण इंडिया आघाडीची सत्ता येते ही आता काळ्या दगडावरची रेघ आहे.